ऐगावते प्रसन्न स्वर्गीय कृष्ण शंकर पाटील मंगरुल फक्त बैलुरी सर उजू 2 बदल्या 15,000 रुपये रोख रक्कम स्वतःच बैल पाहिजेत. ऐगावते प्रसन्न एस दीपक मालुसरे लोणिवली फक्त बैलुरी सर उजू 2 बदल्या 11,000 रुपये रोख रक्कम स्वतःच बैल पाहिजेत. ओम सायराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मसले शेळू फक्त बैलुरी सर उजू 2 बदल्या अर्धा गोंडानी 6,000 रुपये रोख रक्कम ते बिजरेत स्वतःच बैल पाहिजेत.
सुटल्या गाड्या, सुटल्या.
प्रसन्न वीर फार्मस वाजे पनवेल सर उजू 2 बदला 15 स्वतः वेळ पाहिजे.
गाड्या सुटल्या, गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतं विंदोरचा गुलालाचा मानकरी? दोघांच्यात काटा की लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
सुंदर गाडी बोलते तिकडं टिटवी आणि शंभूची गाडी.
अतिशय सुंदर आणि गणपत ड्रायव्हर.
अहो दीपक शेट्टी गाडी निघालेली आहे.
साहेब धन्यवाद.
लाडू ग्रुप आपली गाडी करा. दीपक शेट्टी गाडी निघालेली आहे.
त्रिकुट ग्रुप मोरगावकरांचा या ठिकाणी होम्या खाली निघाला. या ठिकाणी सिद्धिविनायक ग्रुप पूर्वी देवाची जगदीश बापू शिंदे, बापूसेठ आंबेकर वरकी पुणे यांच्याकडून या ठिकाणी समालोचक त्यांना 400 रुपयाचं बक्षीस दिलं. आपल्या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
दीपक शेठ टिरल्याची गाडी निघाली. लाडू ग्रुपवाले गाडी करा आपली. सोमेश्वर प्रसन्न स्वरा विकास गायकवाड करंजुळे करंजेपूल यांना जोर आहे. गाव टाकेदेव प्रसन्न तनिष मनीष माली चौक.
सरदार शेठ कमरी 28चा निकाल अजून बाकी आहे, त्यांचं काय म्हणणे बघा.
तुम्हाला नंतर भेटा, पेंडिंग ठेवतो.
गावदेव प्रसन्न श्लोक अजय भैरोळे यांचा बटलर बिंदोरच्या गुलाबा मनकरी 100चं बक्षीस.
मगाशी या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिली होती. सोनमन कुसूर सतीश डोंबाळे यांच्या नंद्याची त्याबद्दल सुंदर अशी सुट्टी केली होती. सुट्टीचा चपल चित्ता सागर कारवळ यांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. सागर सेठ आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं.
इकडे संग्राम निघाला सुरेश बालू पाटील वाल आणि पक्षा खानावकरांचा.